गेली अनेक वर्ष आर्थिक संकटाचा सामना करणाऱ्या एसटी महामंडळाला खऱ्या अर्थानं सुगीचे दिवस सुरू झाले असून एसटी महामंडळ प्रथमच १६ कोटी ८६ लाख ६१ हजार रुपयांच्या नफ्यात आलं आहे. ऑगस्ट महिन्यात ३१ विभागांपैकी २० विभागांनी नफा कमावला आहे. तब्बल ९ वर्षांनी एसटी महामंडळ नफ्यात आल्यामुळे महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉ. माधव कुसेकर यांनी सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं आहे. राज्य सरकारनं ७५ वर्षावरील ज्येष्ठांना सर्व प्रकारच्या बसमधून मोफत प्रवास आणि सर्व महिलांना एसटीच्या तिकिटात ५०% सवलत या दोन योजना सुरू केल्या. याबरोबरच एसटी प्रशासनानं गेल्या वर्षभरात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान, विद्यार्थ्यांना शाळेत थेट पास, प्रवासी राजा दिन, कामगार पालक दिन, श्रावणात एसटी संगे तीर्थाटन असे अनेक अभिनव उपक्रम राबवले. यामुळे एसटीच्या प्रवासी संख्येत भरघोस वाढ झाली. सध्या सरासरी ५४ लाख प्रवासी एसटीतून दररोज प्रवास करत असून यामुळे एसटी नफ्यात यायला मदत झाली आहे.